तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की mhadaच्या जवळजवळ 2030 घरांची लॉटरी जाहीर झालेली आहे आणि त्याचे ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. आपण वेगवेगळ्या ठिकाणी जातोय, साईट व्हिजिट करतोय, तेथील लोकॅलिटी, तेथील कनेक्टिव्हिटी किंवा तेथील सोयीसुविधा किंवा सॅम्पल फ्लॅट या संदर्भात आम्ही वारंवार वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती देत आहोत मित्रांनो. आणि अनेक जण कमेंट्स करतात की सर, मुंबईतील टॉप 5 लोकेशन्स कोणते आहेत त्याच्यावर व्हिडिओ बनवा, जेणेकरून आम्हाला अर्ज करताना जास्त अडचण येणार नाही. म्हणून आज आपण मित्रांनो मुंबईच्या याच लॉटरीतील टॉप 5 लोकेशन्स कोणते आहेत या संदर्भात थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. तर मित्रांनो, जी काही आता mhadaची लॉटरी आलेली आहे त्याच्यामध्ये ऑलमोस्ट मागील लॉटरीतील बरीच बरीच लोकेशन्स आहेत, त्याच्यामुळे आम्हाला हा व्हिडिओ बनवायला खूप सोपं झालेलं आहे. फक्त एवढंच की जे काही नवीन लोकेशन होते आम्हाला त्या ठिकाणी साईट व्हिजिट करणं अतिशय महत्त्वाचं होतं. लक्षात घ्या मित्रांनो, आम्ही कुठलाच टॉप 5 लोकेशन्सचा व्हिडिओ आम्ही जर साईट व्हिजिट केली तरच आम्ही तो व्हिडिओ बनवतो आणि त्या व्हिडिओ बनवण्यास आम्ही जास्त धजावत नाही. यानंतर आम्ही जेव्हा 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 व्हिडिओ बनवू मित्रांनो, प्रत्येक गुगल मॅपमध्ये आम्ही माहिती सांगताना प्रॉज अँड कॉन्स जे असतात, म्हणजे चांगल्या बाबी आणि वाईट बाबी, ह्या दोन्ही बाबीचं कंपॅरिझन आम्ही करणार आहोत. मार्केट रेटचं सुद्धा कंपॅरिझन आम्ही करणार आहोत. आता आज आपण जे काही टॉप 5 लोकेशन्स पाहतोय मित्रांनो, ते फक्त लोकॅलिटी संदर्भातच आम्ही घेतलेले आहेत. कार्पेट एरिया, 1 BHK, 2 BHK, किंमत याच्यावरून जास्त आम्ही घेतलेले नाही आहे. फक्त आम्ही लोकॅलिटीवर कॉन्सन्ट्रेट केलेलं आहे, जी mhadaच्या मुंबई लॉटरीतील घरे आहेत, म्हणजे mhadaद्वारे बांधली गेलेली घरे आहेत. आपण पुढील भागामध्ये जे प्रायव्हेट बिल्डरांचे घरे आहेत त्याच्यामध्ये टॉप 5 लोकेशन्स कुठले आहेत त्याच्यावर बघूया. नंतर विखुरलेली घरांच्या संदर्भात काय असेल तर त्याच्यावरती बघूया. पण आता mhadaचे जे काही घरे आहेत त्याच्यामध्ये टॉप 5 लोकेशन संदर्भात माहिती पाहतोय मित्रांनो. मी प्रत्येक ठिकाणी गेलेलो आहे, म्हणजे विक्रोळी आहे, खडकपाडा दिंडोशी आहे, शिवधाम सोसायटी आहे, गोरेगाव पहाडी आहे, तिथे EWS आणि MIG HIG तीनही प्रकल्पाला मी व्हिजिट केली. बोरिवली येथील मागाठण्याला व्हिजिट केलेली आहे, त्याशिवाय चारकोपला सुद्धा मी व्हिजिट केलेली आहे. एकंदरीत सगळ्या लोकेशनचा व्हिजिट केल्यानंतरच मी एक कन्क्लुजनवर आलेलो की नेमका टॉप 5 लोकेशन्स कोणते असू शकतात. मी परत सांगतोय, हे सगळं अभ्यास करत असताना आम्ही आजूबाजूचे सगळ्या बाबींचा विचार करून माहिती देतोय मित्रांनो. त्याच्यामुळे कदाचित तुमच्या नजरेत हे 1-2 नंबर मागे पुढे होऊ शकतो, जास्त बदल होणार नाहीत. चला तर आपण पहिला टॉप 5 लोकेशन्स पाहूया मित्रांनो, त्याच्यानंतर आपण पुढील बाबीवरती सविस्तर चर्चा करूया की का आम्ही हे लोकेशन्स टॉप 5मध्ये टाकलेले आहेत. तर आजच्या या मुंबई लॉटरीतील, आता या आताच्या मुंबई लॉटरीतील 1 नंबरचं लोकेशन आहे मित्रांनो.
Shivdham complex Dindoshi. Shivdham complex हा जो काही प्रकल्प आहे मित्रांनो, मी स्वतः तिथे फिरलो, मी स्वतः तेथील रहिवाशांची माहिती घेतली, जे कोणी भेटतील त्यांच्याकडून माहिती घेण्याचा प्रयत्न केला, एरिया मी संपूर्ण कव्हर केला, म्हणजे मेट्रो स्टेशन कुठे आहे, ओबेरॉय मॉल कुठे आहे, तर सगळी माहिती घेऊनच आम्ही हा लोकेशन जो काही तो माझ्या मते मी त्याला एक नंबरच देऊ शकतो. का? कारण तो ओबेरॉय मॉलपासून अगदी वॉकेबल आहे मित्रांनो. ओबेरॉय मॉल जे आहे, मालाडचा ओबेरॉय मॉल सगळ्यात फेमस मॉल आहे, तर तिथून हा प्रकल्प वॉकेबल म्हणजे चालत चालत 5 ते 7 ते 8 मिनिटावर आहे. पहिली गोष्ट क्लिअर झाली तुम्हाला. ओबेरॉय मॉल याचाच अर्थ पूर्व पश्चिम द्रुतगती महामार्ग, वेस्टर्न एक्सप्रेस हायवे, तिथूनच अगदी हा प्रकल्प वॉकेबल आहे. म्हणजे एवढ्या मोठ्या जंक्शनपासून हा प्रकल्प खूप जवळ आहे मित्रांनो. त्याच्यामध्ये येथील जर तुम्ही रेट्स पाहिले किंवा भाडं जर पाहिलं तर बऱ्याच मोठ्या प्रमाणात जवळजवळ 35 ते 40 हजार रुपये भाडं 1 BHKचं असल्याचं मला त्या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आणि म्हणून कुठेतरी हा प्रकल्प खरंच टॉपमोस्ट आहे. बिल्डिंग थोडी कंजेस्टेड आहे मित्रांनो. बिल्डिंगचा एक्झॅक्ट एरिया मला थोडा कंजेस्टेड वाटला, अजून मी आतमध्ये गेलेलो नाही आहे, फक्त मी बाहेरून सगळे अपडेट घेतले आणि त्या दिवशी सुट्टी असल्यामुळे तिथे चाबी नव्हती आणि त्याच्यामुळे मला आतमध्ये जाताना नाही. मी बाहेरून जे व्हिज्युअल्स मला घेता आले ते मी घेतले. पण हा प्रकल्प माझ्या मते खरंच खूप चांगलं लोकेशन आहे. त्याच्यामध्ये 1 BHK 2 BHKचे घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. तर एकंदरीत तुम्हाला शिवधाम कॉम्प्लेक्स माहितीबद्दल माहिती मिळाली असेल मित्रांनो. त्यानंतर नंबर 2 लोकेशन, 2 नंबरचं लोकेशन कुठलं असेल तुम्ही गेस करा मित्रांनो. 2 नंबरचं लोकेशन आहे मित्रांनो पहाडी गोरेगाव. तर पहाडी गोरेगाव या ठिकाणी तुम्हाला माहिती आहे की मागच्या वर्षी सुद्धा आपण अनेकदा व्हिजिट केली, तेथील सगळे अपडेट्स आपण दिलेले आहेत आणि ऑलमोस्ट जे अर्ज करतायत बहुतांश जणांना तो एरिया माहिती आहे. गोरेगाव स्टेशनपासून अगदी जवळ आहे मित्रांनो, म्हणजे 1 ते 1.5 किलोमीटर अंतरावर ते वॉकेबल आहे गोरेगाव स्टेशनपासून. पहाडी गोरेगाव याच्यामध्ये जे काही लिंक रोड आणि प्रेमनगर दोन प्रकारचे प्रकल्प या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. अतिशय चांगल्या लोकॅलिटीमध्ये मित्रांनो, खूप चांगले लोकेशन आहे, खूप चांगले रिटर्न्स येत आहेत. भाडंसुद्धा 1 BHKचं जवळजवळ 28 ते 30 हजार रुपये तुम्हाला त्या ठिकाणी मिळते. आणि म्हणून कुठेतरी हाही लोकेशन 2 नंबरला टाकलेला आहे. आणि ह्या लोकेशनला 2 नंबरला टाकण्याचा उद्देश आहे मित्रांनो की जेन्युअली जर विचार केला तर हा जो काही पहाडी गोरेगावचा प्रेमनगरचा जो काही प्रकल्प आहे किंवा लिंक रोडचा जे काही प्रकल्प आहे, मी दोन्हीला एकत्रच करतो मित्रांनो, वेगवेगळं करत नाही. अर्थातच 412 अ PMAY जी काही योजना आहे किंवा जे काही MIGHचा प्रकल्प, HIGचा प्रकल्प आहे, त्या दोन्हीला धरूनच मी हे 2 नंबरला ही लोकेशन मी टाकत आहे. आणि नक्कीच इथे तुम्हाला मॉल म्हणा, मार्केट म्हणा, शाळा म्हणा, सगळ्या सुविधा सहजरित्या उपलब्ध आहेत, अगदी जवळच उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. त्याशिवाय कम्पेअर टू मार्केट विचार केला तर तुम्हाला 1 BHKचे जे काही कॉस्टिंग आहे ते 80, 85, 90 लाखापर्यंत तुम्हाला त्या ठिकाणी 1 BHK उपलब्ध असल्याचं आम्हाला ऑनलाईन दिसून आलेलं आहे. आणि म्हणून कुठेतरी याचे जे काही भाडं आहे, रेंट आहे, तसं साधारणतः 30-35 हजारापर्यंत त्याचं तुम्हाला EWS असेल तर 30,000 आणि LIG असेल तर 35 हजारापर्यंत या ठिकाणी तुम्हाला भाडं नक्कीच मिळणार आहे. आणि म्हणून हे 2 नंबरचं लोकेशन आहे मित्रांनो, जे मी आजूबाजूच्या लोकॅलिटीचा विचार करूनच सांगतोय.
याच्यामध्ये सुद्धा जो काही एरिया आहे, आता मी अगोदर जे काही मालाडचं सांगितलं शिवधाम, त्यालाही थोडीशी स्लम एरिया लागून आहे. त्या स्लम एरिया आहेच तिथे, ती सुद्धा असं नाही की स्लम एरिया नाही आहे. मालाडच्या शिवधाम कॉम्प्लेक्सला लागून थोडा स्लम एरियासुद्धा आहे. तसंच लिंक रोडला सुद्धा स्लम एरिया आहे. जे जे ज्या ज्यावेळेस मी गुगल मॅप दाखवेल मित्रांनो, प्रत्येक गुगल मॅपमध्ये हा स्लम एरिया आहे किंवा कुठं नाला आहे किंवा कुठं काय हे मी दाखवण्याचा सातत्यानं प्रयत्न करणार आहे. आणि म्हणून ज्यावेळेस मी गुगल मॅपचा व्हिडिओज दाखवेल ते नक्कीच तुम्ही आवर्जून पाहत चला. सेलच्या बाबतीमध्ये mhadaची घरं आपण विकू शकत नाही, त्याच्यामुळे आपण mhadaचं कंपॅरिझन करू शकत नाही. पण प्रायव्हेटच्या घरांचा विचार केला तर नक्कीच 80 ते 85 ते 90 लाखापर्यंत या ठिकाणी 1 BHK असल्याचं, बांगूरनगर या ठिकाणी 1 BHK असल्याचं ऑनलाईन तुम्ही चेक करू शकता. यानंतर तिसरं लोकेशन मित्रांनो अतिशय महत्त्वाचं आहे मित्रांनो, तुम्ही गेस करू शकता. तर तिसरं लोकेशन आहे मित्रांनो शिवनेरी कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी दिंडोशी. तर दिंडोशी या ठिकाणी जो काही एकच टावर बनतो, एकच घर, एकच हे आहे मित्रांनो, इमारत आहे. त्याचा जर लोकॅलिटीचा विचार केला तर नक्कीच ती लोकॅलिटीसुद्धा खूप चांगली आहे. म्हणजे तीसुद्धा ओबेरॉयपासून आतमध्ये गेलात तर साधारणतः 1.5 किलोमीटर अंतरावरतीच ही प्रॉपर्टी तुम्हाला त्या ठिकाणी अवेलेबल झालेली आहे. आणि म्हणून कम्पेअर टू मार्केट रेट जर विचार केला तर या ठिकाणी 1 BHKची किंमत ही नियर बाय 1 करोड एवढी दिसून येते. म्हणजे 95 ते 1 करोडच्या आसपास या ठिकाणी 1 BHKची किंमत असल्याचं मला दिसून आलं. ते एरिया वाईज वेगवेगळी आहे मित्रांनो, पण साधारणतः ॲव्हरेज सांगतोय मी की 90, 95 ते 1 करोड अशी तुम्ही रेंज पकडा. तर या रेंजमध्ये त्या ठिकाणी घरे उपलब्ध असल्याचं दिसून आलेलं आहे. किंबहुना काही ठिकाणी 1 करोड प्लस ही घरे या ठिकाणी उपलब्ध आहेत. आणि म्हणून दिंडोशीचा जो काही खडकपाडा एरिया आहे, जे काही शिवधाम, जे काही स्कीम कोड क्रमांक 479 आणि 480 आहे, हे दोन्ही संकेत क्रमांक त्या ठिकाणी आहेत. हे दोन्ही घरे अल्प उत्पन्न गटासाठी आहेत मित्रांनो आणि नक्कीच ही घरे परवडणारे आहेत. तुम्ही या ठिकाणी जर इन्व्हेस्टमेंट केली तर फ्युचरमध्ये, भविष्यामध्ये तुम्हाला इथून चांगले रिटर्न्स येऊ शकतात. या सगळ्या बाबींचा आम्ही विचार करूनच हे टॉप 5 लोकेशन सांगत आहे मित्रांनो. आणि म्हणून ज्यांना दिंडोशी या ठिकाणी अर्ज करायचा असेल तर नक्कीच डोळे बंद करून अर्ज करू शकता, तुम्हाला त्याचे रिटर्न्स नक्कीच येणार आहेत. आता किमतीचा विचार केला मित्रांनो तर mhadaची किमती बऱ्यापैकी जास्त आहेत, मी तेही निग्लेक्ट करणार नाही आहे. बऱ्यापैकी mhadaची किमती जास्त आहेत, पण तुम्हाला 5 वर्षांतर नक्कीच याचे रिटर्न्स हे चांगल्या प्रकारे मिळणार आहेत. सोयीसुद्धा म्हणा, तुम्हाला सोयीसुद्धा पाहिजे असतील, तुम्हाला सगळ्या गोष्टी अवेलेबल पाहिजे असतील, मेट्रो स्टेशन तुम्हाला चांगलं कम्पेअर टू विक्रोळी तुम्हाला पॉश एरिया हवा असेल तर नक्कीच तुम्ही मालाड या खडकपाडा किंवा शिवधाम ते तुम्हाला चांगले ऑप्शन या ठिकाणी आहेत. म्हणून मित्रांनो मी 3 नंबरला खडकपाडा येथील शिवनेरी कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी हा प्रकल्प ठेवलेला आहे, कारण मी स्वतः तो फिरलोय प्रकल्प, आजूबाजूची माहिती घेतली. तिथे थोडं कमर्शियल पण काही गोष्टी आहेत खडकपाड्याच्या ठिकाणी जाताना मला त्या जाणवल्या, पण तिथे सुद्धा रहेजाकडून डेव्हलपमेंट केली जाणार आहे. रहेजाकडून बऱ्याच मोठ्या प्रमाणात ऑलरेडी कॉम्प्लेक्स उभारला गेला आहे, खूप कमी जागा आहे आणि उर्वरित काही ठिकाणी काही गोडाऊन्स असल्याचं मला दिसून आलं. तेवढा जर पार्ट सोडला तर नक्कीच या ठिकाणी इतर कुठलीच अडचण नाही आहे. तुम्हाला शुद्ध हवा पाहिजे असेल, चांगली हवा पाहिजे असेल कम्पेअर टू विक्रोळी तर नक्कीच तुम्ही त्या ठिकाणी स्विच करू शकता.
नंतरचं चौथं लोकेशन आहे मित्रांनो, तर चौथं लोकेशन आहे मित्रांनो कोपरी पवई. आता कोपरी पवई तुम्ही त्या लोकेशनला का टाकलं सर असा तुम्हाला प्रश्न पडला असेल, कारण कम्पेअर टू विक्रोळी तुम्ही कोपरीला का प्राधान्य देते असाही तुम्हाला प्रश्न पडला असेल. मी त्याच्यावर लवकरच येतो, पण कोपरी पवई हा सुद्धा खूप चांगला एरिया आहे. तुम्हाला जर स्टँडर्ड एरियामध्ये राहायची सवय असेल, आणि ही कोपरी पवईची घरी सगळी MIG आणि HIGसाठी आहेत मित्रांनो. मी फक्त लोकॅलिटीज सांगतोय, 5 टॉप लोकेशन, टॉप 5 लोकेशन, आणि त्याच्यामध्ये EWSनुसार किंवा LIGनुसार मी अजून टॉप 5 लोकेशन केलेले नाही. तसं तुम्हाला पाहिजे असेल तर EWसाठी टॉप 5 कुठले आहेत, LIGसाठी टॉप 5 कुठले आहेत, MIGसाठी टॉप 5 कुठले आहेत, हेही याच्यावर नक्कीच मी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करतो. कोपरी पवई या ठिकाणी मित्रांनो हा प्रकल्प एकदम म्हणजे तलावाच्या कडेला आहे. मेट्रो स्टेशनला लागूनच, मेट्रो स्टेशन आणि सोसायटीचं गेट हे एकच आहे, जास्त अंतर नाही आहे आणि त्याच्यामुळं फ्युचरमध्ये या ठिकाणी खूप चांगली डेव्हलपमेंट होणार आहे, खूप चांगली कनेक्टिव्हिटी तुम्हाला मिळणार आहे. आणि फ्युचरमध्ये येथील जर मार्केटचा विचार केला कम्पेअर टू विक्रोळी तर नक्कीच तुम्हाला पवई या ठिकाणी चांगल्यापैकी रिटर्न्स मिळू शकतात किंवा चांगल्यापैकी तुम्हाला त्या ठिकाणी प्राधान्य दिलं जाऊ शकतं, कारण तिथे हिरानंदानी यांनी ऑलरेडी खूप मोठा डेव्हलपमेंट केलेली आहे, त्याच्यामुळे तेथील प्राइजेस हे खूप मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत. आणि मी परत सांगतोय, जर तुम्हाला फॉरेनमध्ये राहिल्याचा अनुभव घ्यायचा असेल, पॉश एरियाचा अनुभव घ्यायचा असेल, चांगल्या लोकॅलिटीचा अनुभव घ्यायचा असेल तर नक्कीच तुम्ही कोपरी पवई या ठिकाणाला प्राधान्य देऊ शकता. हवा तुम्हाला शुद्ध पाहिजे असेल, चांगली पाहिजे असेल, समोरचं वातावरण चांगलं पाहिजे असेल, तुम्हाला व्ह्यू चांगला पाहिजे असेल तर नक्कीच तुम्ही या प्रकल्पाला तुम्ही प्राधान्य देऊ शकता. कारण या प्रकल्पाच्या आजूबाजूनं कुठलाही टावर बनवण्यात आलेला नाही. हे सगळं मी तुम्हाला दाखवतो एका गुगल मॅपच्या साहाय्याने. चला तर एकंदरीत तुम्हाला कोपरी पवईचा अंदाज आला असेल मित्रांनो की नेमका कोपरी पवई हे लोकेशन नेमका कसं आहे ते. मी परत सांगतोय, हे फक्त आम्ही लोकॅलिटी वाईजच आम्ही व्हिडिओज बनवत आहोत. यानंतर मित्रांनो 5 नंबरचं लोकेशन, टॉप 5 मधलं 5 नंबरचं लोकेशन आहे ते म्हणजे कन्नवार नगर विक्रोळी. आता कन्नवार नगर विक्रोळी या ठिकाणी खूप जास्त घरं आहेत LIG आणि MIG उत्पन्न गटासाठी, पण कम्पेअर टू मालाड किंवा कम्पेअर टू गोरेगाव विक्रोळीचं जे काही रिअल इस्टेट मार्केट आहे ते मला तेवढं हाईप नाही वाटलं किंवा तेवढं मला जास्त वाटलं नाही. त्याच्यामध्ये कारण मला जाणून घेण्याचा मी प्रयत्न केला. तर माहिती आहे आपल्याला मित्रांनो, आपल्याला सातत्यानं काही कमेंट्स येत आहेत की विक्रोळी या ठिकाणी जे काही लोकॅलिटी आहे तिथे नाला आहे का, तिथे डम्पिंग ग्राउंड आहे का, तिथे काय काय इतर त्रास होतो का. तर नक्कीच या ठिकाणी काही बाबी मी अनुभवल्या मित्रांनो. आता ह्या गोष्टी मी यासाठी सांगतो कारण मागच्या वेळेस जे आम्ही वडाळ्याच्या बाबतीत चूक केली ती यावेळेस आम्हाला करायची नाही. मी लोकॅलिटीच्या विचार केला तर या ठिकाणी नाला जे महत्त्वाचा प्रश्न केला जातो की नाला आहे का, तर नक्कीच विक्रोळीच्या प्रकल्पाला अख्खं कन्नवार नगरीच्या नाल्याच्या कडे न बसलेला आहे, लक्षात घ्या. दुसरी गोष्ट, डम्पिंग ग्राउंड आहे का हा एक प्रश्न विचारला जातोय. नक्कीच विक्रोळीला डम्पिंग ग्राउंड आहे आणि त्या डम्पिंग ग्राउंडचा वास या कन्नवार नगरमधील बऱ्याच रहिवाशांना होतो आणि अनेकदा त्याचा वाससुद्धा येतो. मी नाही म्हणत नाहीये, त्याचा अनेकदा म्हणतोय मी, दररोज नाही पण अनेकदा याचा वाससुद्धा येतो. रात्रीच्या वेळेस खूप वेगळं वाटतं त्या ठिकाणी. मी अनेक रहिवाशींसुद्धा बोललो, तेथील माहितीसुद्धा घेण्याचा नक्कीच मी प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून हे नाला किंवा हे डम्पिंग ग्राउंड या गोष्टीमुळे कुठेतरी हा जो काही प्रकल्प आहे, हे जे काही एरिया आहे तो थोडाफार मार खातो आणि त्याच्यामुळं मालाडसारख्या किंवा खडकपाड्यासारख्या प्रकल्पाला आपल्याला प्राधान्य द्यावं लागत आहे. त्याशिवाय चांगल्या ज्या काही बाबी आहेत म्हणजे कनेक्टिव्हिटी आहे, हायवे आहे, पूर्वद्रुतगती महामार्ग आहे किंवा विक्रोळी रेल्वे स्टेशन जवळ आहे, कांजूरमार्ग रेल्वे स्टेशन जवळ आहे, मार्केट तुम्हाला जवळ आहे, हॉटेल, बँका, इतर जे काही तुम्हाला सुविधा पाहिजे त्या सगळ्या अगदी जवळ आहेत. जनता मार्केट जवळच आहे. पण फक्त काही बाबीमुळेच ह्या प्रकल्पाला थोडाफार का होईना पण झटका बसणार आहे. पण पुढे सुद्धा मित्रांनो जर फ्युचरचा विचार केला तर येथील सोयीसुविधावरती नक्कीच ताण निर्माण होणार आहे. जे दिंडोशी किंवा इतर या ठिकाणी होणार नाही तो इथे मात्र होऊ शकतो की फ्युचर म्हणजे या घरांचे रेट्स खूप मोठ्या प्रमाणात वाढतील असं अजिबात वाटत नाही, कारण कन्नमवार नगर हे एक कॉमन मध्यमवर्गीयांची वस्ती आहे आणि हा mhadaचा आशिया खंडातील सगळ्यात मोठा प्रोजेक्ट आहे. पण आता मात्र इथे रिडेव्हलपमेंट सुरू झालेली आहे आणि रिडेव्हलपमेंट सुरू झाल्यामुळं येथील सगळ्या 4 मजल्याच्या बिल्डिंग तोडून मोठमोठे टावर बनवले जात आहेत आणि म्हणून कुठेतरी येथील सोयीसुविधार्थी पुढे चालून नक्कीच ताण पडू शकतो. मग पाण्याचे प्रॉब्लेम म्हणा किंवा रस्त्याचे प्रॉब्लेम म्हणा, घनकचरा व्यवस्थापन म्हणा, हे मॅनेज करायला थोडंफार अवघड जाऊ शकतो. रस्ते आहेत तेवढेच आहेत, फक्त घरांची संख्या वाढते, टावर्स वाढत आहेत, पण रस्ते मोठे होत नाहीत आणि त्याच्यामुळे सुद्धा या सगळ्या गोष्टीवरती पुढील भविष्यामध्ये ताण निर्माण होऊ शकतो असं अनेक जाणकारांनी सुद्धा सांगितलेलं आहे आणि म्हणून आपण हे लोकेशन 5 नंबरला ठेवलेलं आहे. आता हे टॉप 5 लोकेशन आम्ही आमच्या स्टडीनुसार सांगितलेले आहेत मित्रांनो. तुमच्या दृष्टीने हे लोकेशन्स मागे पुढे नक्कीच होऊ शकतात, 1-2 नंबर मागे पुढे नक्कीच होऊ शकतो. आता हे टॉप 5 लोकेशन व्यतिरिक्त जे खाजगी विकासकांचे घरे आहेत, खाजगी विकासकांच्या घरावरती मी वेगळा व्हिडिओ बनवणार आहे, कारण मरीन लाईन सारख्या ठिकाणी अल्प उत्पन्न गटासाठी घरे उपलब्ध करून दिलेली आहे. जे वानखेडे स्टेडियम आहे किंवा मरीन लाईन ब्रिज आहे किंवा मरीन लाईन रेल्वे स्टेशन आहे, तिथून अगदी जवळच्याच प्रकल्पामध्ये किंवा जवळच ही अनेक काही अल्प उत्पन्न गटासाठी काही घरे आहेत मित्रांनो. असे काही लोकेशन्स आहेत ज्याच्यावरती आपल्याला व्हिडिओ बनवणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. पण सर्वसामान्यांना जर फॉर्म भरायचा असेल तर तुम्हाला मालाड, पहाडी गोरेगाव, दिंडोशी, खडकपाडा, विक्रोळी, त्याशिवाय मागाठणे बोरिवली हा सुद्धा प्रकल्प खूप चांगला आहे. तिथे घरे खूप कमी आहेत मित्रांनो, पण तोही प्रकल्प बऱ्यापैकी चांगला आहे असं आपण नक्कीच म्हणू शकतो. त्याशिवाय मुलुंड आहे, मुलुंडला सुद्धा काही घरे आहेत मित्रांनो. त्याही ठिकाणी काही घरे आहेत जी मोजकीच किंवा शिल्लक घरे उपलब्ध करून देण्यात आलेली, जी खाजगी विकासकांद्वारे विकली जाणार आहेत. आणि म्हणून आपण पुढील भागामध्ये इतर जे काही योजना आहेत किंवा जे काही खाजगी विकासकांची योजना आहे त्याच्यामध्ये टॉप 5 लोकेशन्स कोणते आहेत, आणि जर तुम्हाला हवं असेल तर मी इन्कम ग्रुप वाईज म्हणजे अत्यल्पची अल्पची याच्यामध्ये सुद्धा टॉप 5 लोकेशन बनवण्याचा पुरेपूर प्रयत्न करेन. आता असं नाही की विक्रोळीमध्ये डम्पिंग ग्राउंड आहे किंवा नाला आहे त्याचा त्रास होतो म्हणजे घरं घ्यायचंच नाही, हे तुमच्यावरती डिपेंड आहे. तुम्हाला जर एकदमच चांगला एरिया पाहिजे असेल तुम्ही मालाडला स्विच करू शकता, शिवधामला स्विच करू शकता, लिंक रोडला स्विच करू शकता. पण तुम्हाला जर असेल की नाही आपण ॲडजस्ट करून राहूया, आम्हाला जास्त काही फरक पडणार नाही, कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है, असे जर तुम्हाला वाटत असेल तर नक्कीच तुम्ही विक्रोळी या ठिकाणी सुद्धा अर्ज करू शकता. शेवटी ही लॉटरी आहे मित्रांनो आणि या लॉटरीच्या माध्यमातूनच घरे लागणार आहेत आणि म्हणून ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला शक्य आहे त्या त्या ठिकाणी नक्कीच अर्ज करण्याचा प्रयत्न करा. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.